गोव्यात सरकारी नोकऱ्यांच्या मागं धावणाऱ्यांना लुटणाऱ्या ठगांचं जाळं राज्याच्या कानाकोपऱ्यात पसरलं असल्याचं आता स्पष्ट झालंय. अशाच प्रकरणात सहा लाख रुपये द्या आणि police कॉन्स्टेबल पद मिळवा असा बनाव करून चिंबलमधील एका महिलेला तब्बल सहा लाख रुपयांना गंडवल्याची तक्रार वास्को police स्थानकात दाखल झाली आहे. या तक्रारीची गंभीर दखल घेऊन पोलिसांनी बायणा भागातील जुवारी कॉम्प्लेक्समध्ये राहणाऱ्या एका तरुणासह त्याच्या आईला बेड्या ठोकल्या आहेत. अशा प्रकारे ठकसेनांच्या यादीत गेल्या पाच दिवसात बायणातील चौघांचा समावेश झालाय. पाहूया सविस्तर वृत्तांत. न खाऊंगा न खाने दूंगा अशी गर्जना करत मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी एकवीस ऑक्टोबर रोजी पूजा नाईक या ठकसेन महिलेच्या विरोधात कारवाईचा बडगा उगारला आणि त्यानंतर या ठकसेनांचं जाळं गोव्याच्या कानाकोपऱ्यात खोलवर रुजल्याचं स्पष्ट झालंय. याच ठकसेनांच्या यादीत आता बायणातील मायलेकाचा समावेश झालाय. या मायलेकानं सहा लाखांमध्ये मुलाला police कॉन्स्टेबलची नोकरी देण्याचं आमिष दाखवून गंडा घातल्याची तक्रार चिंबलच्या रश्मी पेडणेकर यांनी दिली होती. या तक्रारीची गंभीर दखल घेत पोलिसांनी पंचेचाळीस वर्षाच्या उमा पाटील आणि तिचा सत्तावीस वर्षांचा मुलगा शिवम या दोघांना अटक केली आहे. सहा लाख रुपये दिल्यानंतरही नोकरीचा पत्ता लागत नव्हता, त्यामुळं रश्मी यांनी पाटील यांच्याकडून पैसे परत मागितले, पण त्यांनी पैसे देण्यास टाळाटाळ केली असं तक्रारीत नमूद करण्यात आले. दरम्यान वास्कोतीलच साक्षी सुदर्शन केरकर या महिलेला चार लाख तीस हजार रुपयांचा गंडा घातल्याच्या प्रकरणात वास्को पोलिसांनी बायणातील सूरज नाईक आणि गोविंद मांजरेकर यांना अटक केली होती. सध्या त्यांची जामिनावर मुक्तता करण्यात आली आहे. गोविंद आणि सूरज यांनी शिक्षण खात्यात नोकरी देण्याचं आमिष दाखवून दीड वर्षापूर्वी पैसे उकळल्याचा आरोप तक्रारीतून करण्यात आला आहे. अशा प्रकारे सरकारी नोकऱ्यांच्या मागं धावणाऱ्यांना लुटणाऱ्या ठगांची यादी दिवसेंदिवस वाढत चालली आहे. याचे धागेदोरे आता चक्क सत्ताधारी आमदारांपर्यंत पोहोचल्याचा संशय आहे. याविषयी तुमची काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.